निवडून येणार तुमच्यापैकी एकच, विसापुरे सर, तुमच्यापैकी एक जण निवडून येणार. आत्ता जे प्रश्न आम्ही 5 वर्षानंतर मांडतोय, परत 5 वर्षानंतरच मांडायचे का? आमचं म्हणणं असं आहे की इथं जो थिंक टँक साताऱ्याचा बसलाय त्याची एक समिती करावी चोरगे साहेबांच्या माध्यमातून, सगळ्यांच्या माध्यमातून, आणि ती समिती नगरपालिकेच्या कार्यामध्ये सहभागी तुम्ही घेणार का?
याचं उत्तर चोरगे साहेबांनी स्वतः द्यावं. नाही नाही विसापुरे सर, नाही नाही,
1200 कोटी, थांबा, प्रश्न संपलेला नाही. 1200,
तुमच्यापैकी कोणाचा होकार आहे याला?
या अतिशय महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर चोरगे
एक मिनिट,
मनोज दादा अतिशय उत्तम.
साहेबांनी द्यावं.
एक मिनिट.
एकच मिनिट, माझा प्रश्न संपू दे चोरगे साहेब, विनंती करतो.
हा, बोला बोला.
1200 ते 1500 कोटीचा खर्च तुम्ही करणार आहात येण्या 5 वर्षात.
हे वाचा बरं,
खर्च झाल्यानंतर टाळ्या वाजवत बसण्यापेक्षा किंवा तक्रारी करण्यापेक्षा खर्च करायच्या आधी थिंक टँकची टीम जर समोर असेल तर 5 वर्षांनंतर आपण कौतुकासाठी एकमेकांच्या एकत्र भेटू, एवढीच माझी इच्छा.
हे सगळ्यांच्या बाबतीत आहे, सगळ्यांचं लिहून घेतलं, ते वाचतो असं वचनपत्र आपण सगळ्यांच्याकडनं घेतोय.
ही तज्ज्ञ समिती तुम्ही घ्यावी, कोणीही नगराध्यक्ष होईल, ही तज्ज्ञ समिती पुढे यावी. चोरगे साहेब, या प्रश्नाचं आपण उत्तर द्यावं.
विषय अत्यंत चांगला आणि योग्य आहे, महत्त्वाचा विषय. एक वचनपत्र केलेलं आहे, इथं वारंवार आश्वासन दिली जातात आणि नंतर ती आहे ते वारंवार आश्वासन दिली जातात आणि मुकरतात.
उत्तर ऐका, उत्तर ऐका.
त्यासाठी आपण स्टॅम्पवर वचनपत्र केलंय. तुम्ही सगळे सही करायला तयार आहेत का? आहे ना?
करायला तयार बोलतो.
हो, ठीक आहे.
मी याला उत्तर देणार आहे. शिक्षणाच्या संदर्भात पण आहे आणि कमिटीच्या संदर्भात पण आत्ता बोललात. नगराध्यक्ष या नात्याने आपलं 50चं वार्ड आहे. 50च्या वार्डमध्ये 100 नगरसेवक दोन दोन म्हटलं तरी येतील आणि नगराध्यक्ष एक येईल. त्याच्यामध्ये सुरळीत चालण्यासाठी प्रत्येक वार्डामध्ये 5 जणांची कमिटी नेमली जाईल. ती डॉक्टर, वकील, इंजिनियर त्यांच्या विचारसरणीतनं, म्हणजे बरोबर 250 ते 300 लोक येतील. त्याला नगराध्यक्षांचा एक ॲप राहील. त्यांनी त्या नगरातल्या वार्डातल्या प्रत्येक सूचना सांगाव्यात, अडचणी सांगाव्यात आणि त्यांची महिन्यातनं एकदा एक चांगल्या पद्धतीने सहविचार सभा होईल आणि त्यांचा ॲप फक्त नगराध्यक्षाकडे राहील. ह्या माझ्या अजेंड्यावरती दिलेला विषय आहे. हे प्रामुख्याने लक्षात ठेवा. माझा प्लॅन ठरलेला आहे. मी असा निधी कोणता येणार आहे, मग मी काय करणार आहे, नगराची रचना काय आहे, हा माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही. तुमच्या जनमतातून, तुमच्या संग्रहातून आपण हे नियोजन करणार आहे.
विसापुरे सर थोडक्यात उत्तर देऊया. तर या सर्वांची संमती आहे मनोजजी तुमच्या ह्याच्यासाठी, आणि समिती आहे ती केवळ कागदावर नाही तर ती क्रियाशील अशाच बोलक्या लोकांची असेल.